नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुगाचे पराठे. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. साठी मी इथे एक वाटी मूग घेतले आहे. हे मूग मी दिवसभर पाण्यामध्ये भिजत घा घालून घेतले होते. त्या त्यानंतर त्याला रात्रभर एका चाळणीमध्ये काढून ठेवले. त्यानंतर या मुगाला असे मोड आलेले आहे. आता आपण याचे पराठे बनवण्यास सुरुवात करू. आता आपल्याला मुंगाला थोडंसं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचे नाही, मध्यम साईजचं करायचं आहे. मोड आलेल्या मुगाची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता आपण लसण, मिरची आणि आल्याची सुद्धा पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता आपला लसण, आलं आणि मिरचीचा पेस्टसुद्धा तयार झालेला आहे. आपण तो पण यामध्ये घालून घेऊ. यामध्येच आपल्याला जसं लागेल तसं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये एक चम्मच लाल तिखट, घरगुती काळा मसाला अर्धा चम्मच, आपण मिरची पण घातली आहे त्यामुळे एक तिखट कमी घालणार आहोत, थोडासा गरम मसाला आणि हळद आणि चवीपुरते मीठ घालायचे आहे. यातच आपण थोडासा ओवा पण घालून घेऊ. आणि थोडासा धनिया घालून घ्यायचा आहे. यानंतर सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण थोडेसे ऑइलसुद्धा घालून घेणार आहोत. आपल्याला जसं पाणी लागेल आपण तसं पाणी घालू, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. अशा प्रकारे आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून याला दहा मिनिट ठेवून देणार आहोत. आता आपल्या पिठाला दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण पराठे बनवण्यास सुरुवात करू. अशा प्रकारे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक असा गोळा तयार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पिठामध्ये गोळा घेऊन घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. आता आपला पराठा इथे छान लाटून झालेला आहे. आता आपण याला भाजून घेऊ. तव्यावर थोडं तेल घालून घेऊ आपण अशा प्रकारे. आता पराठा एका साईडने छान दुसऱ्या साईडने पलटवून घेऊ आणि तेलसुद्धा लावून घेऊन आपण याला दुसऱ्या साईडने पण असं दोन्ही साईडने आपला पराठा इथे छान पकलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व पराठे तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपले पराठे इथे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.